ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज मनपा शाळेतील सात विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीत यश. शालेय साहित्य देऊन योगेंद्र थोरात यांनी वाढवले विद्यार्थ्यांचे मनोबल. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात दरवर्षी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये महापालिका शाळांमधील विद्यार्थी दरवर्षी सहभाग घेत असतात. पण दरवर्षीच्या प्रमाणे याही वर्षी महापालिका शाळेतील दहा विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत आपली बाजी मारली आहे.
या अगोदर गुणवत्ता यादीमध्ये महापालिका शाळेतील एक ते दोन विद्यार्थी गुणवत्ता यादीत नाव कमवत होते, पण यावर्षी दहा विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीमध्ये आपली गुणवत्ता दाखवली आहे. हा महापालिका शाळेचा दर्जा सुधारला असून शिक्षक आणि पालकांनी एक चांगली जबाबदारी घेऊन आपल्या पाल्याचे गुणवत्ता यादीमध्ये आणण्यासाठी चांगले प्रयत्न केले आहेत, असे योगेंद्र थोरात म्हणाले. गुणवत्ता यादीत मिरजेतील सात विद्यार्थी झळकल्याने त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी आणि कौतुक करण्यासाठी मिरजेतील ज्ञानाचे प्रतीक असलेले लुंबिनी बौद्ध विहार या ठिकाणी गुणवत्ता विद्यार्थ्यांचा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी शालेय साहित्य देऊन कौतुक करत त्यांचे मनोबल वाढवले. यामध्ये शाळा नंबर तेवीस मधील इकरा खतीब, तसीन शेख, आवेश शेख, शाळा नंबर एकोणीस मधील शौर्य पांचाळ, आरुषी स्वामी, शाळा नंबर अकरा मधील जय तोडकर आणि शाळा नंबर सोळा मधील निखात मकानदार या गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार योगेंद्र थोरात यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी अरुण कदम, जकी पटेल, दरगुंडा पाटील, शहाजहान तांबोळी, युवराज हुलवान, शोभा लोहार, आतिका जमादार, सोनम जाधव, मिरजकर मॅडम, राजश्री वाली, जहांगीर मुल्ला, विद्यार्थी आणि पालक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
क्षेत्रातल्या ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्यातल्या मुलांनी एवढं चांगलं प्रावीण्य मिळवलेलं आहे, एवढं चांगलं काम केलेलं आहे. सगळ्यात पहिला मी पालकांचे आभार मानतो की तुम्ही नगरपालिकेच्या शाळेवर विश्वास ठेवून नगरपालिकेच्या शाळेमध्ये मुलांना आपल्या टाकलं, त्यांचा तिथं प्रवेश घेतला आणि त्यानंतर मी शिक्षकांचे सगळे आभार मानेन की त्या पालकांचा विश्वास तुम्ही सार्थ केला, त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. गोरगरिबांच्या मुलांना पण चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, मध्यमवर्गीय लोकांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, नगरपालिकेमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. यासाठी गेले पाच सहा वर्ष मी काम करतोय. माझ्या प्रभागातल्या शाळा तर बऱ्यापैकी भौतिक सुविधा त्यांना मिळालेल्याच आहेत, पण आज मला कळालं की सांगली मिरज कुपवाडमधल्या दहापैकी सात मुलं मिरजेची आलेली आहेत आमच्या. हे कौतुक आहे.
लोकांना लक्षात येत नाही आहे, नगरपालिकेच्या शाळेत शिकणारी मुलं आज उतुंग भरारी घ्यायला लागलेत, कुठं तर दुसऱ्याच गोष्टीच्या मागं लागलेले आहेत लोक. पण आम्ही मात्र शिक्षा, आमचं अभियान असेल की चांगली शिक्षा मुलांना मिळाली पाहिजे, मोफत मिळाली पाहिजे. यासाठी आमचे सगळे शिक्षक दिवस रात्र अपडेट होत असतात. जसं मोबाईल अपडेट होतो तसं शिक्षकही सगळे नवीन नवीन माहिती घेतात बाहेरून. एका कोणत्या तर प्रायव्हेट स्कूलचा एक मुलगा आलाय फक्त, तर त्याची वरात काढण्यात आली आणि आमच्या नगरपालिकेच्या मुलांचं कुठंच कौतुक होत नाही हे लक्षात आल्यानंतर मी आमच्या या ज्ञानाचं प्रतीक असलेल्या लुंबिनी बौद्ध विहारमध्ये आज सगळ्या सरांना, पालकांना यायचं निमंत्रण दिलं आणि आमच्याकडनं जी होईल ती मुलांचा यथोच्च आम्ही अभिनंदन करणार, सत्कार करणार. आणि मी तुमच्या सगळ्यांच्या ग्वाहीनं सांगतो की फक्त शाळेत एक, मिरजेत एक असं नको. जर पाचवीला पस्तीस मुलं आहेत तर पस्तीसच्या पस्तीस मुलं कशी स्कॉलरशिपमध्ये येतील यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि तुम्हाला काय लागेल महापालिकेच्या माध्यमातून असून चाकुरीच्या बाहेर जाऊन काय लागणार असेल तर त्यासाठी मी कायम मदत करायला तयार आहे. गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, त्यांना चांगलं वाईट कळालं पाहिजे आणि भविष्यात ते एक चांगले अधिकारी असतील, चांगलं माणूस म्हणून त्यांनी जगलं पाहिजे. यासाठी आपण मुलांचं आज कौतुक करूया. आणि सगळ्या मुलांचं पण मी अभिनंदन करतो की त्यांनी याच्यापेक्षा मोठी भरारी मारायची आहे. फक्त स्कॉलरशिपपर्यंत न राहता आज आपण मागं बघू शकता मुलं की कलेक्टर व्हायची पुस्तकं आहेत, पोलीस व्हायची पुस्तकं आहेत, तलाट व्हाय तलाठी व्हायची पुस्तकं आहेत, ग्रामसेवक व्हायची पुस्तकं आहेत, मिलिटरीत जायची पुस्तकं आहेत. बाळांनो, मिरजमध्ये एक खूप चांगलं ग्रंथालय आपण हे उभा केलेलं आहे. तुम्ही येऊन इथं बसू शकता, अभ्यास करू शकता, तुमचा दररोजचा अभ्यास करू शकता, मोठे झाल्यानंतरही अभ्यास करू शकता. त्यामुळे मी तुम्हाला आज मुद्दाम इकडे बोलवलं की मिरजेत आत्तापर्यंत असं ग्रंथालय कधी झालेलं नाही आहे आणि तुम्ही त्याचा उपयोग करून घ्यावा आणि आपली पालकांची आणि आपल्या शिक्षकांची मान कायम अशीच उंच करत राहावा. परत एका परत एकदा सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व पालकांचा आणि शिक्षकांचा आभार मानतो.